नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की सोहम आणि अनामिका या दोघांचंही लग्न झालेलं असतं. आपल्याला हवा तसा जोडीदार मिळाला यामुळे अनामिका खूप आनंदी असते व ती आरशासमोर स्वतःचं सौंदर्य निहाळत असते आणि मंगळसूत्र तिने हातामध्ये घेऊन त्याकडे पाहत असते. इतक्यात सोहम रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यानंतर त्याच्या मनामध्ये सतत ते विचार सुरू असतात. काल घरामध्ये घडलेला गोंधळ, कलाताईंनी ज्या पद्धतीने डिवोर्स पेपर साईन करून आमच्या घरातून निघून गेली, आबांची झालेली परिस्थिती व अद्वैत दादाला झालेला त्रास, या सर्व गोष्टींमुळे सोहम हा उदास असतो आणि ते साहजिकही आहे, कारण घरामध्ये इतके सगळे प्रसंग घडलेले असतात, त्यामुळे तो यातून बाहेर पडलेला नसतो. परंतु अनामिका खूप आनंदी असते. तिला जाणीव असते या सर्व गोष्टींची, परंतु आज त्या दोघांची फर्स्ट नाईट असते, त्यामुळे अनामिका खूप आनंदी असते आणि आनंदामध्येच ती सोहमच्या जवळ येत असते आणि त्याच्यासाठी पूर्ण घर सोडून, माहेर सोडून ती सासरी आलेली असते केवळ सोहमसाठी. आणि तिला हवा तसा जोडीदार मिळाल्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती आनंद अगदी ओसंडून वाहत असतो. ती खूप खुश असते व ती सोहमला जवळ घेऊन त्याला मिठी मारते आणि तिची अशी अपेक्षा असते की त्यानेही मला जवळ घ्यावं आणि ॲटलिस्ट एक मिठी तरी मारावी असं ती अपेक्षा करते. परंतु सोहम तिच्या जवळ जात नाही. सोहमला अनामिका जवळ आल्यानंतर खूप वाईट वाटतं, कारण त्याचं काजलवरती प्रेम असतं आणि काजलने देखील ते लव्ह लेटर सर्वांसमोर एक्सपोज केलेलं असतं आणि त्या लव्ह लेटरमुळेच हे सर्व प्रकार घडलेला असतो. त्याला आठवतं की काजलचंही माझ्यावरती तितकंच प्रेम आहे. लग्न झाले हे विसरून तो अनामिकाला साईडला करतो. अगदी क्षणाचाही विलंब करत नाही. ती त्याच्यासाठीच इथे या घरामध्ये आलेली आहे. आमच्या दोघांचं लग्न झालेलं आहे. या सर्व गोष्टी तो विसरून जातो, कारण काजलचा विचार त्याच्या मनामध्ये आलेला असतो. कारण काजल म्हणालेली असते, माझंही तुझ्यावरती प्रेम आहे. सोहम तिला अक्षरशः हातही न लावता तिला बाजूला करतो आणि म्हणतो की अनामिका, मला थोडंसं काम आहे. अनामिका म्हणते, अरे सोहम, काय झालं? सोहम म्हणतो, काय झालं म्हणजे काय, आपल्या घरामध्ये किती मोठा प्रकार घडला काल. कलावहिनी आणि दादा यांचा संसार मोडला, तू पाहिलं नाहीस का? कलावहिनी ज्या पद्धतीने डिवोर्स पेपर साईन करून निघून गेली, यानंतर अशा अवस्थेमध्ये मी तर माझी मानसिकताच नाही आहे असं तो अनामिकाला समजावून सांगत असतो. ॲक्च्युली त्याच्या मनामध्ये फक्त काजलचा विचार असतो आणि कलावहिनीचाही विचार असतो, परंतु मोस्टली काजलचं लव्ह लेटर त्याच्या मनामध्ये असतं. अनामिका म्हणते, हो अरे ते सर्व ठीक आहे, परंतु आजच आपलं लग्न झालं आहे ना, आपल्या लग्नाची आज ही पहिली रात्र आहे. ॲटलिस्ट तू मला प्रेमाने एकदा तरी जवळ घे, ॲटलिस्ट तू मला कमीत कमी एकदा तरी म्हण छान दिसते आहेस म्हणून एकदा तरी मला जवळ घे, असं ती अगदी काकुलतीला येऊन त्याला खूप विनंती करत असते. परंतु तो एकदाही तिला जवळ घेत नाही आणि तिथून फोन आला असं बहाणा करून निघून जातो.